मला पण यायचं, मला यायचं होतं. तू नाही पण खाली आलो.
जायचं?
हा?
कुठं जायचं तुला?
आतमध्ये आहे.
हा?
मला भरला तुझा वारा ग, मी तुझा उमेदवार ग. एकमतासाठी माझे का तुटत, एकमतासाठी खाली तुटत तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मला मला भरला तुझा वारा ग, मी तुझा उमेदवार गे. माझ्या एक तुझ्या एक मतासाठी माझे काळीज तुटतंय. जेव्हा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मला बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं. चला या लवकर लवकर लाईव. कोण आहे? कोण आहे? काय आला?
हा?
काय?
नाही.
हा?
बोलली दे पाहिजे ते पैसे द्या द्या ना.
कोण?
आज मग उद्या शनिवारी नको ते.
काय ड्रायव्हर घेऊ?
पैसे शनिवारी कुठे द्यायचे?
अरे बा, आता कुठे पण त्याचा माहिती रविवार घेऊ.
हा? ते म्हणते किती दिवस झालं देऊन येतो.
जा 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 जा.
हा.
उद्या रविवार जाऊ जा घेऊ. तर आता कुठं?
ती जा म्हणजे जाऊन.
तू जाऊ दे ना तिला बाई.
शेजल.
रविवार रविवार घेऊ का? पलत नाही आपण कुठं.
ए, तो कुठे आहे? इथं बस.
जेव्हा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा बघ. चला या लवकर लवकर लाईव्ह वरती. आज थंडी बिलकुल नाही पण. नमस्कार, जय जय शिवराय दादा, नमस्कार. महालक्ष्मी कोटेशन ऑफिशनल हाय. नमस्कार दादा, नमस्कार. झालं का जेवण? दीपक दादा ना, दीपक दादा, दीपक दादा, जेवण झालं का तुमचे? बाकी काय चाललंय? थंडी वगैरे? सुरतमध्ये थंडी भरपूर कमी आहे. हो, झाले. सुरतमध्ये आज भरपूर थंडी कमी आहे. सुरतमध्ये आज थंडी भरपूर कमी आहे, त्यामुळे वरती टेरेसला लाईव्ह घेतली. आता घरातला. धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल. बाकी व्हिडिओ कसे चालले? माझे व्हिडिओ थोडे मस्त चालले मधी मधी. आता 2-3 दिवस कमी व्हिडिओ चालले. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद, तुमचं मनापासून आभार. आणि आपले निलेश दादाचे पण लाईव्ह बंद आहे, त्यांचे वडील वारलेत, मग तिकडे आहात ते निलेश सुतार छावा शिवाचा, ते आता गावी आहेत वाटतं. त्यांची पण अजून लाईव्ह बंद आहे. त्यांचे वडील वारले, त्यामुळे ते गावाला आहेत. मध्ये मध्ये व्हिडिओ चांगले चालले, मस्त चालले. दोन बायकाची कथा, दोन बायकाची कथा हे व्हिडिओ भरपूर चालले माझे. भरपूर म्हणजे भरपूर चालले. 25K, 30K, 10Kमध्ये गेले. 10Kमध्ये, 5Kमध्ये, 7Kमध्ये, 8Kमध्ये असे व्हिडिओ गेले. भरपूर व्हिडिओ बनवले मी. दोन बायकांची कथा. एक पण स्टार्टिंगला टाकला, तो 27Kमध्ये गेला. स्टार्टिंगला टाकला, 27Kमध्ये गेला. त्यानंतर 25Kमध्ये गेला, 10Kमध्ये गेला आहे, 12Kमध्ये गेला आहे. बाबासाहेब साहेबांचे पण व्हिडिओ टाकले, ते पण 12K, 10-12Kमध्ये गेलं. चालाय करतं, व्हिडिओ चालले पाहिजेत. व्हिडिओ चालले तर मजा येते व्हिडिओ बनवायला.
पप्पू दादा लाईक केले दादा, धन्यवाद धन्यवाद पप्पू दादा. नमस्कार पप्पू दादा, झालं का जेवण? पप्पू दादा जेवण झाले का तुमचे? आणि धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल तुमचा मना. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आजचा व्हिडिओ, कालचा व्हिडिओ बघा, मी मस्त बनवला भजनचा व्हिडिओ बनवला, भजनचा व्हिडिओ बनवला, मस्त बनवला व्हिडिओ दादा पप्पू दादा. काल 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 टाकला संध्याकाळी भजनचं मस्त आपल्या गावापर मसाले भात, अरे खूप छान मस्त. आज आमच्याकडे काय बनवलं होतं? हा सॉरी, दाल, तिखट दाल, तिखट दाल आणि भात आणि चपाती होत्या. भात आज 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 काय ते उपवास होतात ना, संकट चतुर्थी, त्यामुळं घरी म्हटले की वशाट बनवू नका, तर मग दाल, तिखट दाल, तिखी दाल बनवली आणि चपाती भात. नाही तर माहिती आहे ना तुम्हाला मागच्या टायमाला काय झालं होतं, 200 रुपयाचा परोठा भारी पडला आम्हाला. <laughs> नाही पण खरी गोष्ट आहे, हे मोठे मोठे VIP लोक पैशाकडे बघत नाही, आपण पैशाकडे बघतो, कारण आपण पैसे कमवतो. त्यांना काय पाहिजे, 200-300 रुपये काय फरक पडत नाही, पण आपल्याला भरपूर फरक पडतो. तुमचे व्हिडिओ पण बघतो, तुमचे व्हिडिओ पण खूप छान आहेत, पण कमेंट नाही, तुमच्या व्हिडिओला तर कमेंट होत नाही, मला असं लागतंय कमेंट होत नाही, काही काही व्हिडिओला कमेंट होत नाही. आणि तुम्हाला मी सब करेल, सब केलेलं आहे सर. हा सॉरी, आपल्या मनीषाताईन का कोणतरी मला सांगितलं होतं की पप्पू दादाला तुम्ही सब करा, तेव्हा मी तुमच्या त्यांनी मला हे पाठवलं होतं, नोटिफिकेशन पाठवलं होतं तुमच्या व्हिडिओचं माझ्या याला, तर मी सब केलं आहे. आणि नसले सब केले असले तरी पण यात नाही, पण तरी पण तुम्ही आज माझ्या व्हिडिओला कमेंट टाका, कमेंट टाका, मग मी सब करतो परत. जर केले असले तर सांगेल सब केले म्हणून, आणि नसले केले तरी पण सांगेल की सब केले तुम्हाला. मग तुम्ही मला रिटर्न सब करा आणि आपण एकमेकाला सर्वांना सपोर्टच करायचं. मी भरपूर लोकांना सपोर्ट करतो लाईव्हला. सकाळची लोकं भरपूर लाईव्हला असतात, सकाळची लाईव्हला भरपूर असतात. आणि दुपारची 1च्या आसपास जर लाईव्ह घेतली तरी पण चांगलं असतात. आणि काय झालं ते नवीन वर्ष संपल्याच्या नंतर, भरपूर लोक कमी झाली लाईव्हला. बाबासाहेबांचे टाकले, शिवाजी महाराजचे पण टाकले आणि भजनचं टाकलं. विठ्ठल नामाची शाला भरली, विठ्ठल नामाची शाला, हा पण व्हिडिओ बनवायचे. विठ्ठल नामाची शाला भरली, आपण व्हिडिओ बनवायचे. विठ्ठली शाला शिकताना तन भूक हरली हरली, विठ्ठल नामाची शाला भरली. दुसऱ्याला पण बघू, टाकू आपण व्हिडिओ तो.
विठ्ठल नामाची शाळा भरली, शाळा शिकताना तान भूक हारली, शाळा शिकताना तान भूक हारली हारली, विठ्ठल नामाची शाळा भरली. आज कोण लाईव्हला आहेत का नाही? दोन माणसं येऊन गेले, आपले पप्पू दादा येऊन गेले. आणि ब्लू कसा देतात ते अजून मला माहिती नाही. बाकी सर्व काय माहिती झालं, बाकी सर्व बहुतेक माहिती, मला ब्लू कसं द्यायचं ते अजून मला माहिती नाही. देऊ देऊ ब्लू, ब्लू अजून माहिती नाही. विठ्ठल नामाची बाबासाहेबांचे सॉन्ग बरा. हा मग तेच ना, ब्लू कसं देतात ते आपल्याला अजून काय माहिती नाही. ब्लू कसं देतात ते आणि ब्लू कसं काढतात ते पण आपल्याला माहिती नाही अजून. बाकी सर्व माहिती पडलं आपल्याला. आणि एक बाबासाहेबांचा बोलतो, रमाईचा गाणं बोलतो, रमाईचा तुमच्यासमोर रमाईचा. केली केली बोंबलाची चट लगा रे बाबा. सांगा सांगा, ब्लू कसा द्यायचा आता? इतना हे काही आहे, टॉप मेसेजमध्ये आहे, दोन मेसेज या टॉप मेसेजमध्ये, आणि नंतर मधलं मध्ये आहे ते पण मला माहिती पडलं आहे. आणि लास्टला शेअर करायचं आहे, लास्टला हे शेअर करायचं आहे ते पण माहिती आहे. पण ब्लू ह्या कसं हे इथना जायचं, कुठं जायचं, कम्युनिटी तुमच्या नावावर क्लिक केलं. हा क्लिक केल्याच्यानंतर रिपोर्ट नवीन प्रोड्युसर चॅनल नाही होत.